माणदेशी शिरवळकरांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. माणखटाव तालुक्यातील उद्योग, व्यवसाय तसेच नोकरीच्या निमित्ताने शिरवळ परिसरात वास्तव्यास असलेला सर्व माणदेशी बांधवांचा कौटुंबिक स्नेह मेळावा सलग दुसऱ्या वर्षी शिरवळ येथील हॉटेल विसावा येथे रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिमाखात पार पडला. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला ज्येष्ठ सभासदांच्या हस्ते अभिवादन करून मेळाव्यास प्रारंभ करण्यात आला. तसेच शिरवळमध्ये वास्तव्यास व दिवंगत झालेल्या सभासदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सन दोन हजार एकोणीसमध्ये अस्तित्वात आलेल्या या माणदेशी शिरवळकर ग्रुपची ध्येय धोरणे तसेच ग्रुपकडून करण्यात येत असलेल्या कार्याचा आढावा घेण्यात आला. अडीअडचणीच्या काळात हा ग्रुप कायम सोबत असतो. पुढेही हा ग्रुप असंच कार्यरत राहील. यावेळी राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व माननीय अनिल वसंतराव माने, मानेवाडी खटाव येथील यांची रोटरी क्लब शिरवळच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यानंतर माननीय प्राध्यापक संतोष जगदाळे यांनी माण खटाव तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, भौगोलिक, कृषीविषयक व हा ग्रुप स्थापन करण्यामागील उद्देश सविस्तर मांडला. या कार्यक्रमात मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. महिलांसाठी हळदी कुंकू व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले व उपस्थित सर्व महिलांना ग्रुपकडून भेटवस्तू देण्यात आल्या. यानंतर सर्वांनी एकत्र स्नेहभोजनाचा आनंद घेतला. सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी माण खटावमधील बंधू भगिनींनी सहकार्य केलं. स्वागत सौ वृषाली लावंड गोडसे यांनी तर श्री जगदाळे सर यांनी प्रास्ताविक केलं. तसेच श्री बंटी पाटील व माने यांनी आभार मानले. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.